घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी तुमचं शेत असेल, द्राक्षाची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल, पपईची बाग असेल, शेतातल्या प्रत्येक दोष, प्रत्येक काही बी असू द्या तुमचा बाग, ज्वारी, गहू, तर सर्व शेतातला दोष काढण्यासाठी तुम्हाला एक मी रामबाण उपाय सांगणार आहे. तर दोष म्हणजे कोणी काही शंका असते, कोणी काही आडवी काडी टाकली का, काही अडचण आली का, काय झालं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला सामग्री काय काय लागणार आहे मित्रांनो लिहून घ्या. आता एक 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 वस्तू मी सांगत जाईन, त्या पद्धतीत तुम्हाला लिहून जसं सांगेल तसं तुम्हाला वापरायची आहे. तर काय करायचं मित्रांनो, सिंदूर घ्यायचा आहे, सगळं समप्रमाणात घ्यायचं आहे. एक चमचा सिंदूर घ्यायचा, हळद, कुंकू, बोरडी, बोरडी एक भेटते, बोरडी भेटते, बोरडीमध्ये पंचमेवा, पंचमेवा म्हणजे आपलं भेळीचं जरी घेतलं थोडी ते चालतं. पंचखाद्य काही ठिकाणी म्हणतात, पंचखाद्य म्हणजे ती भूताचं खाद्य म्हणलं जातं, ती बी घ्यायची तुम्हाला मित्रांनो. पंचखाद्य सर्व एकत्र एका ताटात कसे तरी तुम्हाला कालवायचे सगळं एकत्र. आणि एकदा सांगतो, शेंदूर, पंचखाद्य, हळद, कुंकू, बोरडी हे सर्व एका ताटात कालवायचे. परत काय करायचे मग मित्रांनो, पाच बदाम घ्यायचेत, पाच खारका घ्यायच्यात, पाच लिंब घ्यायचेत, गोडे तेल वीस तोळे घ्यायचे, दातवानाची एक डब्बा घ्यायचे मित्रांनो. जे दा दातवण राहतं, दातवानाचा दातवानाचा एक डब्बा घ्यायचा आहे, ती बी ते टाकायचे दातवानाचा बी, काही नाही होत. दातवण घ्यायचं आहे, एक डब्बा घ्या किंवा एक तोळा दोन तोळे जरी घेतलं तरी चालेल. तर नाडी लकडी म्हणून भेटते, नाडी लकडी म्हणजे नरक्या ऊद म्हणतात काही ठिकाणी त्याला, ती सात भाग घ्यायचे, म्हणजे सात तिचे तुकडे करा तुम्हाला छोटे छोटे, एक चिंचूक एवढेले सात तुकडे करायचे. वडाचे म्हणजे वडाच्या झाडाचे सात तुकडे घ्यायचे. वडाचे तुकडे म्हणजे वरचा फाटा घ्या, त्याची दाढी घ्या, सात बांगड्या घ्यायच्यात. तोड सुगळी एक वनस्पती आहे, या वनस्पतीचे तुकडे घ्यायचे. परत एक फणी घ्यायची मित्रांनो तुम्हाला, दही वडे दही वडे घ्यायचे मित्रांनो. पाच पाच पापड्या पाच पापड्या म्हणजे आपले जे छोटे छोटे पापडे असते ती पाच पापड्या घ्यायच्यात. पाच दिवे घ्यायचेत, म्हणजे छोटे पाच दिवाळी दिवे लागते ती घ्यायचेत. ही सर्व सामग्री आता ही दिवे कशाला घ्यायचेत मित्रांनो, जे आपण गोड तेल घेतलेलं आहे ती पाच चारी कोपऱ्याला चार दिवे लावून एक एक दिवा तुम्हाला सेंटरला मधात लावायचे त्या रानामध्ये. सर्व सामग्री बाकीची ते हळद कुंकू एकत्र करायचे. म्हणजे दिवे घेतलेले आपण पाच, त्या दिव्यामध्ये तेल लावून चारी कोपऱ्याला चार दिवे लावून तुम्हाला कुळदेवताचा स्मरण करून कुळदेवताचा जप करून ही सर्व सामग्री तुम्हाला शेताच्या चारी बाजूनं शिंपडीत चालायची अशी उली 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 पाच पाच दाणे आणि कुळदेवताचं स्मरण करायचे. तुम्हाला पितृदेवताचा जप करायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पूर्वजन्म पापनाशाय नमः असं म्हणत तुम्हाला जप करायचं आहे. ओम कुळदेवताय नमः, ओम कुळदेवताय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला चौकड हे त्या शेताच्या चारी बाजूनं तुम्हाला टाकून यायचे. सर्व शेताचं तुमचं संरक्षण होईल आणि काही जी जादूटोणा कोणी केलेला असेल शेताबरोबर ती पण निघून जाईल मित्रांनो. सामग्री एखादी कमी जर भेटली तरी चालते, काम करते. फक्त कुळदेवताचं आणि तुमच्या पित्राचं स्मरण करून त्यांना विनवणी करून हे पितृदेवता हे कुळदेवता आम्ही असं असं करताय, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तुम्ही आमच्यावर रुष्ट झाला असला तरी आमची काही चूक बोल झाली असेल आम्ही कान धरून तुमची माफी मागताय आणि तुम्हाला आम्ही शरण आलेले आहे. असं कुळदेवताला पित्राला बोलून तुम्हाला ही काम करायचे मित्रांनो. कारण तुम्हाला जर संकट आलं तर कुळदेवता आणि पित्रच तुम्हाला ह्याच्यातून सोडविणार असतात. तुम्ही कुठल्या जरी देवस्थानावर गेला, बाकीच्या देवस्थानावर गेला त्याचा काही तिळभर उपयोग होत नाही मित्रांनो, ही पण लक्षात घ्या. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये न लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.